नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरपंच आणि उपसरपंच मानधनाबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय अर्थातच जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनाबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरपंच उपसरपंच मानधनाबाबत महत्त्वाचा शासन निर्णय अर्थातच जी आर निर्गमित. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, भविष्य निर्वाह निधी तसेच सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन व ग्रामपंचायत सदस्यांचे बैठक भत्ते अदा करण्यासाठी राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. याच निर्णयामुळे राज्यातील हजारो ग्रामपंचायत कर्मचारी तसेच लोकप्रतिनिधींना आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षांमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचे मानधन व बैठक भत्ते अदा करण्यासाठी मागणी क्रमांक एल दोन अंतर्गत दोन हजार त्रेपन्न जिल्हा प्रशासन या लेखा शीर्षाखाली अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. यासाठी वित्त विभागाने एकूण एकूण या ठिकाणी आठशे वीस कोटी छप्पन्न लाख इतकी तरतूद मंजूर केली आहे. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर जी आर देखील आहे, जी आर पाहू शकता. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यासाठी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, दिनांक आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. बघा, थोडक्यात शासन निर्णय काय सांगतोय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षांमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी तसेच ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधन, सदस्य बैठक भत्ता इत्यादी अदा करण्यासाठी मागणी क्रमांक एल दोन वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो सात झिरो एक या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदान एकतीस, सहाय्यक अनुदान वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर या लेखा शीर्षाखाली वित्त विभागाने अर्थसंकल्पीय तरतूद रुपये आठशे वीस पॉईंट छप्पन्न कोटी या ठिकाणी मंजूर केली आहे.
त्यापैकी वित्त विभागाने आतापर्यंत साठ टक्केच्या मर्यादेत उपलब्ध करून दिलेला चारशे ब्याण्णव पॉईंट तीनशे छत्तीस कोटी दोनशे पाच पॉईंट चौदा अधिक दोनशे सत्याऐंशी पॉईंट एकशे सोळा इतका निधी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस व बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष यांच्या खात्यात वितरित या ठिकाणी करण्यात आला आहे. सद्यस्थितीत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता ग्रामपंचायत कर्मचारी यांचे वेतन, भविष्य निर्वाह निधी, सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधन व सदस्य बैठक भत्ता. बघा पुढे, याकरिता अर्थसंकल्पीय तरतूद रुपये आठशे वीस पॉईंट छप्पन्न कोटीपैकी एकूण वार्षिक तरतुदीच्या पंच्याहत्तर टक्केच्या मर्यादेत यापूर्वी वितरित साठ टक्के म्हणजे रुपये चारशे ब्याण्णव पॉईंट तीनशे छत्तीस कोटी निधी वगळता रुपये एकशे तेवीस पॉईंट झिरो आठ कोटी म्हणजे पंधरा टक्के इतका निधी अर्थसंकल्पीय प्रणालीवर संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष यांना उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. बघा दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक एल दोन प्रधान शीर्ष वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने झिरो सात झिरो एक ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर एकतीस सहाय्यक अनुदाने या अंतर्गत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी हे रक्कम अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रक्कम या ठिकाणी एकशे तेवीस कोटी आठ लाख चाळीस हजार इतका निधी या ठिकाणी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा तुमच्यासमोर, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन तसेच संदर्भ क्रमांक दोन अन्वये सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. तथापि सदर सहाय्यक अनुदान अदा करण्यासाठी विकसित केलेल्या ई आर पी प्रणाली सद्यस्थितीत बंद असल्याने सदर ई आर पी प्रणाली पूर्वीप्रमाणे सुरळीत होईपर्यंत सहाय्यक अनुदान जिल्हा परिषद यांना वितरित करून जिल्हा परिषदेमार्फत संबंधितांना अदा करण्यास संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे.
चौथा महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा. संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयानुसार वरील रक्कम खर्च करण्यासाठी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे हे नियंत्रण अधिकारी तसेच उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. पाचवा महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांनी अर्थसंकल्पीय प्रणालीवर निधी प्राप्त झाल्यानंतर ज्या प्रयोजनार्थ निधी वितरित करण्यात आला आहे त्या प्रयोजनार्थ खर्च करावा आणि सदर निधी खर्च झाल्यानंतर त्याबाबतचे खर्चाचे विवरण व उपयोगिता प्रमाणपत्र न चुकता शासनास या ठिकाणी सादर करावे. तसेच सदर निधी पूर्ण खर्च झाल्याबाबत नियंत्रक अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रांसह पुढील निधी मागणीबाबतचा प्रस्ताव हे शासनास सादर करावा. सहावा महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा. उपरोक्त आर्थिक वर्षातील खर्चांची उपयोगिता प्रमाणपत्रे आहरण व संवितरण अधिकारी यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी खर्च करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकाऱ्यांची राहील. तसेच वित्तीय नियमावली महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका यानुसार वेळोवेळी वित्त विभागाने निर्गमित केलेल्या अटी आणि शर्तीनुसार सदर निधी खर्च करून कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पुणे यांची राहील. बघा पुढे काय सांगतोय अपडेट. सातवा महत्त्वाचा मुद्दा, सदर खर्च मागणी क्रमांक पाहू शकता एल दोन वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने झिरो सात झिरो एक ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदान अनिवार्य एकतीस सहाय्यक अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस या वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीतून या ठिकाणी भागवण्यात यावा. सदर सहाय्यक अनुदान वेतनेतर हे सशर्त स्वरूपाचे आहे. सदर शासन निर्णय हे वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता या अनन्वये दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस अनन्वये दिलेल्या सहमतीने या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने उपसचिव महाराष्ट्र शासन क श्री पोतदार. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी एकूणच या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच यांच्याबाबत म्हणजे एकूणच एकूणच या ठिकाणी ही जी सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनाबाबतचा हा निधी उपलब्ध झालेला एक नवीन असा जी आर आहे. तो जी आर संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.